बातमी मोठी समोर येते. महाकाल मंदिराच्या गर्भगृहामध्ये आग लागली आहे. आगीत तेरा जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. भस्म आरती वेळी घटना घडली आहे. महाकाल मंदिराच्या गर्भगृहात भस्म आरतीच्या वेळी आग लागली आहे. या आगीमध्ये तेरा जण जखमी झालेत. ही घटना घडली. यावेळी होळी साजरी करण्यात येत होती. जखमींना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. महाकाल मंदिराच्या गर्भगृहात होळीच्या दरम्यान ही आग लागली आहे. आगीमध्ये तेरा जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. भस्म आरती यावेळी सुरू होती. या आरतीवेळी अचानक आग लागली. होळीचा सण या ठिकाणी साजरा करण्यात येत होता. भस्म आरती यावेळी या ठिकाणी सुरू होती, मात्र अचानक आगीने रौद्र रूप धारण केलं आणि यामध्ये तेरा जण जखमी झालेत. महाकाल मंदिराच्या गर्भगृहात ही आग लागली आहे. गर्भगृहामध्ये दरवर्षीप्रमाणे भस्म आरती होते. होळीचा सण या ठिकाणी साजरी करण्यात येत होता. मोठ्या संख्येने शिवभक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. भस्म आरती या ठिकाणी होत होती. या भस्म आरतीसाठी शिवभक्त या ठिकाणी दाखल होते, आरती करत होते. मात्र अचानक आगीने रौद्र रूप घेतलं आणि यामध्ये या आगीमध्ये आता तेरा जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. पण ही दृश्य पाहतोय, महाकालमध्ये भस्म आरती ही सुरू होती आणि यावेळी अचानक आग लागली आहे.